जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्यसेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती सामन्याचा उद्घाटन समारंभ शुक्रवारी थाटामाटात संपन्न झाला प्रसिद्ध उद्योजक पुणित बालन अपर पोलीस अधीक्षक ट्रिपल महाराष्ट्र केसरी श्री विजय चौधरी हिंद केसरी श्री अभिजित कटके पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री विकास ढाकणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते चार दिवसीय पार पडत असलेल्या या सामन्यात राज्यभरातून अनेक मल्लांनी या स्पर्धेत सहभाग घेतला लोकाश्रय असणाऱ्या कुस्तीला राजाश्रय मिळवून देण्यासाठी तसेच मल्लांचा यथोचित सन्मान करण्यासाठी रांगड्या मातीतील हे सामने आयोजित करण्यात आल्याचं शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितलंय तब्बल सहाशे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत शहरप्रमुख प्रबोधाणा भानगिरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या चार दिवसीय भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस ही स्पर्धा हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे फुटबॉल मैदान हांडेवाडी हडपसर पुणे येथे अशी स्पर्धा मोठ्या पार पडत आहे विशेष म्हणजे विजयी मल्लांसाठी ठेवण्यात आलेली बक्षिसे हे आकर्षणाचा विषय ठरत आहेत त्यामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या मल्लास रोख रक्कम पाच लाख रुपये चांदीची गदा आणि बुलेट मिळणार आहे तर द्वितीय क्रमांकास तीन लाख आणि सन्मानचिन्ह तृतीय क्रमांकास दोन लाख सन्मान चिन्ह आणि चतुर्थ क्रमांकास एक लाख आणि सन्मान चिन्ह अशा स्वरूपाची बक्षिसे मिळणार आहेत तसेच विविध वजनी गटातील स्पर्धकांना पस्तीस लाखांची बक्षिसे प्रदान करण्यात येणार आहे दरम्यान या स्पर्धेला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे मोठे मार्गदर्शन लाभणार आहे यावेळी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर बाळासाहेब ढवळे उद्योगपती बाळासाहेब भानगिरे उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने हरियाणाचे राजू पैलवान अंकुश मामा गुले राजेंद्र जरांडे मोहन हगवणे राजेंद्र गुले नानासाहेब पठारे मकरंद केदारी राजेंद्र भानगिरे निलेश माझिरे श्रीकांत पुजारी लक्ष्मण आरडे बोराटे श्रद्धा शिंदे सचिन थोरात नितीन लगस आणि इतर मान्यवर उपस्थित होते या स्पर्धेचं बक्षीस वितरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे नाना हे खरोखर खरे शिवसेना माझीशी जोडून कसं राहायचं लोकांशी जोडून तयारी कशी असायची शिवसेनेकलाच जमत ही सगळ्या गोष्टी त्या बरोबर शिवसैनिकनी हे नानांनी शिवसेनेच्या स्टाईल मध्ये ही स्पर्धाची आयोजन आणि तयारी केली त्याच्यात नाना नेहमी पुढे असतात आणि क्रिकेट जी आहे क्रिकेट नक्कीच ही खेळ आहे पण आपला देशात क्रिकेट ही खेळ नाही ही धर्म झालाय आणि बाकीच्या खेळांना कुठेतरी बाजूला ठेवलाय पण नानांनी जी कुस्ती स्पर्धा भरली आहे त्याचं खूप आनंद आहे कारण मला आता नाना म्हणत होते विजय भाऊ म्हणत होते कि ते साडेपाचशे पैलवान आले कुस्ती स्पर्धेत आणि नेहमी वेगवेगळ्या गटात असतात लहान गटातले पण पैलवान आले तर त्याच्यात लहान गटांच्या पैलवानांना पण ऑपॉर्च्युनिटी आहे तर मी नानांच अभिनंदन करेन आणि नानांनी असच फक्त कारण नाना नेहमी आपल्याच भागात असे कार्य करतात पण आज मोठे स्पर्धा पुढच्या वर्षी ना, नानांनी पुण्याच्या मध्यभागी घ्याव अशी मी त्यांना विनंती की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथबाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गेले शहाण्णव सत्त्याण्णव जी सेना केसरी या पुणे शहरामध्ये चालू झाली ती त्याला पुन्हा एकदा चालना आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथबाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा सेना केसरी के या ठिकाणी चालू केले संपूर्ण महाराष्ट्रामधून नामवंत पाहलन या ठिकाणी उतरलेले आहे त्या उद्घाटनासाठी टेबल महाराष्ट्र केसरी ने पाहलनचा आदर्श असे जे बहुते उदरी त्याद्वारे हिंद केसरी अभिजीत कटके पुणे शहराचे उद्योजक पुनीत जी बालन अतिरिक्त आयुक्त विकास जी डाकने अनेक मान्यवर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि या सामन्यामध्ये तुम्ही पाहत असाल ते अतिशय रोनक या सामन्यामधून सर्व पैलना बघायला मिळते दरवर्षी आम्ही सेना केसरी या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि संपूर्ण आलेल्या खेळाडूंचा जे पैलन या सेना केसरी उतरले त्यांचा सगळ्यांचा विमा एक वर्षाचा विमा आम्ही या ठिकाणी एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून एक वर्षाचा विमा या ठिकाणी आजपासून चालू करत आहोत आल्यास सांगितलं की हे मैदान तुम्हाला खूप कमी पडणार आहे कारण की खूप गर्दी या ठिकाणी होणार आहे तुम्ही पार जे स्पर्धेला पारितोषिक ठेवलेले आहेत आणि जे सात सातशे पैलवान खेळायला आलेले आहेत आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे छोट्या गटातील जे पैलवान आलेले आहेत त्यांना तुम्ही जे बक्षीस ठेवलेलं आहे तसं आपण बघतो मोठ्या वजन गटामध्ये खूप मोठे पैलवान आलेले असतात कारण की त्या ठिकाणी पारितोषिक जे राहतं ते खूप जास्त राहतं पण नानांनी हा पण म्हणजे त्यामध्ये हे केलेलं आहे की लहान मुलांसाठी सुद्धा त्यांनी बक्षीस पारितोषिक खूप ठेवलेले आहे आणि नानांच नियोजन तर खूप चांगलं प्रत्येक या ठिकाणी आणि कुस्तीच त्यांनी आखाडा घेऊन या ठिकाणी सेना कसली स्पर्धा घेऊन एक पैलवानासाठी म्हणजे स्टेज निर्माण केलेला आहे ते खूप महत्वाचं म्हणजे नानांची माझी पहिली मुलाखत झाली तेव्हा नाना मला वा, म्हणले मी सेना किस्ती घेतोय तर म्हणले मी बी एक पैलवान होतो नाही का आम्हाला माहित नव्हतं आता राजकारणात नानांना मी बघायचो म्हणले मी जेव्हा सेना किस्ती पहिल्यांदा खेळू तेव्हा गुंडा गुंडा पाटील झालते तेव्हा तर त्या खालच्या गाठामध्ये खेळवतो त्यांचं एक स्वप्न होत की बाबा सेना किसी परत चालू करावी त्यांनी एवढी मोठी सेना किसी चालू केली आणि आता आम्हाला त्या दिवशी म्हणले आता आम्ही महाराष्ट्र किती भविष्यात घेणार त्यासाठी नानांना शुभेच्छा आणि नानांनी आमच्या सर्वांची एक अपेक्षा आहे की नानांनी लवकर संविधान सभेचे आमदार त्यासाठी नानांना शुभेच्छा आहे જણતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી